मित्र हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा गुरुवारी मुंबईत पार पडली. या सभेला असलेली गर्दी, या सभेत असलेल्या रिकाम्या खुर्च्या आणि या सभेमध्ये उपस्थित असलेली मंडळी, स्टेजवरची मंडळी याच्यावरून प्रचंड कल्ला सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. एक मोठे पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी एक फोटो एक्सवर पोस्ट केला आणि त्यातून या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आता शिवाजी पार्कची जर आपण अधिकृत क्षमता पाहिली तर त्या अधिकृत क्षमतेपर्यंत शिवाजी पार्क भरण्याची क्षमता ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर अगदी हक्काने किंवा ज्याला आपण अधिकारवाणीने म्हणतो अशी कोणत्याही महाराष्ट्रातील नेत्याची राहिलेली नाही. सतरा तारखेला याच शिवाजी पार्कवर दोन ठाकरे भाऊ सभा घेऊ इच्छित होते. या दोघांनाही अगदी शेवटच्या क्षणापर्यंत परवानगी मिळालेली नाहीये आणि त्यामुळे शिवाजी पार्कमध्ये होणारी सभा, त्यातून तापलेलं राजकारण आणि नेमका प्रशासनाने घातलेला घोळ हा काय आहे हे सगळं एका बाजूला होत असताना सतरा तारखेला मुंबईकरांच्या डोक्याला दोन्ही ठाकरे बंधू शॉट देणार आहेत. कसा तुम्ही आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शिवाजी पार्क अर्थात शिवसेनेचं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिवतीर्थ, याच शिवतीर्थावर स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिस्थळ आहे. शिवाजी पार्कची ओळख किंवा शिवाजी पार्क हे जगभरात पोहोचवण्यामध्ये ज्या काही मंडळींचा वाटा आहे त्यामध्ये स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वाटा प्रामुख्याने आहे. आणि निवडणूक म्हटली की शिवाजी पार्क, निवडणूक म्हटली की शिवतीर्थ हे आपल्या सगळ्यांना माहिती झालेलं आहे. याच शिवाजी पार्कवर किंवा शिवतीर्थावर किंवा छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये नरेंद्र मोदी यांची सभा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या सभेला किती गर्दी होती किंवा त्यातल्या खुर्च्या कशा रिकाम्या होत्या हे दाखवण्याचा प्रयत्न पत्रकार आणि संपादक ज्येष्ठ नाटककार, अभिनेते आणि व्यासंगी असलेल्या ज्ञानेश महाराव यांनी केलेला आहे. त्यांनी एक मोदींच्या सभेचा एक फोटो पोस्ट केला आणि त्यानंतर त्यावर आणखी काही पत्रकारांनी, आणखी काही संपादकांनी आपापली मतं मांडायला सुरुवात केली आणि सोशल मीडियावर कल्ला झाला. आता सतरा तारीख म्हणजे सतरा नोव्हेंबर नोव्हेंबर हा स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पुण्यतिथीचा दिवस. या दिवशी अनेक शिवसैनिक हे शिवसेना प्रमुखांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी, त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी शिवाजी पार्क येथे पोहोचत असतात. या दिवशी शेवटची सभा घेण्यासाठी एकूण चार पक्षांनी अर्ज केला होता महानगरपालिकेकडे. त्यात एक होता शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांचा पक्ष की ज्याची निशाणी आहे धनुष्यबाण. दुसरा पक्ष होता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हणजे मशाल, आणि तिसरा पक्ष होता भारतीय जनता पार्टी म्हणजे कमळ, आणि चौथा पक्ष होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्याचं निशाणी आहे इंजिन आणि पक्षाचे प्रमुख आहेत Raj Thackeray. आता या चार पक्षांनी इथे अर्ज केलेला होता आणि सतरा तारखेची जी सभा आहे ही सभा कोणाला द्यायची, म्हणजे म्हणजे या सभेसाठी कोणाला मैदान द्यायचं, राज ठाकरेंना द्यायचं की उद्धव ठाकरेंना द्यायचं, या संदर्भातला जो प्रस्ताव आहे तो मुंबई महानगरपालिकेने नगरविकास मंत्रालयाला कळवलेला होता. आता मुंबई उच्च न्यायालयाच्या एका आदेशानुसार या शिवाजी पार्कमध्ये, कारण हे एक संवेदनक्षम क्षेत्र आहे आणि इथे पंचेचाळीस दिवस वर्षातल्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी फक्त पंचेचाळीस दिवस कार्यक्रम करायला परवानगी आहे आणि याच्यापैकीचे सहा दिवस हे मुक्त आहेत. या सहा दिवसांपैकीचे तीन दिवस हे आधीच उपयोगात येऊन झालेले आहेत. आता फक्त तीन दिवस शिल्लक आहेत. आता या दोन्ही ठाकरे बंधूंनी परवानगी मागितली आणि त्या दिवशी होता सतरा नोव्हेंबरचा दिवस, मग परवानगी कोणाला द्यायची अशा संभ्रमावस्थेत प्रशासन असतानाच आज सगळ्यात मोठी बातमी जी आपल्या समोर येते ती म्हणजे Raj Thackeray यांनी आपली सतरा तारखेची सभा रद्द केलेली आहे. आपल्याला वेळेत प्रशासनाकडून परवानगी आलेली नाही आणि त्यामुळे फक्त दीड दिवसात इतकी मोठी सभा आयोजित करणं हे काही शहाणपणाचं नाहीये, ते योग्य नाहीये आणि त्यामुळे Raj Thackeray यांनी ही सभा रद्द केलेली आहे. आता जर या सभेसाठी शेवटचे दोन लोक राहिले होते, म्हणजे दोघांचे प्रस्ताव होते दोन्ही ठाकरे बंधूंचे, यापैकी राज ठाकरेंनी आपला प्रस्ताव मागे घेत किंवा सभा रद्द करत प्रशासनाचं काम हलकं केलेलं आहे. म्हणजे जर आता इथे सभा द्यायची असेल तर ती उद्धव ठाकरे यांना दिली जाऊ शकते. आता उद्धव ठाकरे हे शिवसेना प्रमुखांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी या ठिकाणी सभा घेणार की आणखी एखादी वेगळी अक्कल चक्कल लढवून आणखी काहीतरी एक वेगळा कार्यक्रम घेणार, हे आता बघावं लागेल. याचं कारण असं आहे की आज आहे पंधरा तारीख. जरी आज आपण पाहिलं तर गुरु नानक जयंतीच्या निमित्ताने आज बँक हॉलिडे आहे, सार्वजनिक सुट्टी आहे, म्हणजे आजच्या दिवशी ही काही परवानगी मिळू शकत नाही. उद्या आहे शनिवार, पण आपण कसंही म्हटलं आणि कितीही केलं तरी सतरा तारखेची ही सभा इथे आयोजित करणं आता दोन्ही ठाकरे बंधूंसाठी काहीसं कठीण झालेलं आहे. आपली सभा होत नाहीये हे लक्षात आल्यानंतर राज ठाकरेंनी एक नामी शक्कल लढवली. त्यांनी आता मुंबईतल्या सगळ्या मतदारसंघांमध्ये, म्हणजे जिथे जिथे मनसेचे उमेदवार आहेत तिथे तिथे रोड शो करायचं असं ठरवलेलं आहे. आधीच मुंबईच्या ट्रॅफिकचे तीन तेरा वाजलेले आहेत. वेगवेगळ्या नेत्यांच्या सभा, त्यांच्या रॅली, मुंबईत सुरू असलेली विकासात्मक जी काही कामं आहेत, पायाभूत सुविधांच्या सुविधांच्या ज्या काही गोष्टी उभारण्यासाठी सुरू असलेली खोदकामं आणि एकूणच प्रशासनाची कामं याच्यामुळे मुंबईत आधीच बीकेसी पासून मुलुंडपर्यंत किंवा कुर चेंबूर पासून शिवाजी पार्क पर्यंत पोहोचताना मुंबईकरांचा दम निघतोय. वांद्र्यापासून जर अंधेरीला जायचं असेल किंवा अंधेरीपासून जर आपल्याला मालाडला जायचं असेल तर या रस मुंबईच्या रस्त्यांवर तुम्हाला किमान दोन ते सव्वा दोन तास प्रवास करावा लागतोय. मग ती वेळ कुठलीही असो, त्याच्यामध्ये फार तर पंधरा वीस मिनिटांचा फरक पडतोय. आता सतरा तारखेला Raj Thackeray यांनी जर रोड शो केला तर आपल्याला कल्पना असेल की आज सगळ्यात मोठा क्राऊड पुलर म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणातला Raj Thackeray यांना ओळखलं जातोय. त्यांची यशाची पाटी ही कोरी आहे. त्यांचा मुलगा माहीममधून निवडणूक लढतोय, त्याच्याबद्दल वेगवेगळी मतमतांतरं सुरू आहेत. त्याचं काय होणार, त्याला किती मतं पडणार, तो जिंकणार की नाही, या सगळ्या गोष्टींबद्दल मुंबईकरांना अगदी विशेष कुतूहल आहे. कारण आदित्य ठाकरे यांच्यानंतर प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन निवडून येणारा ठाकरे म्हणून अमित ठाकरेंकडे पाहिलं जातंय. मग या अशा परिस्थितीमध्ये जर राज ठाकरेंनी रोड शो केला तर हा रोड शो नक्कीच मुंबईकरांच्या डोक्याला शॉट देणारा ठरू शकणार आहे. आता हा फक्त शॉट काही मुंबईकरांच्याच डोक्याला नसणार आहे, तर तो राज ठाकरेंच्या विरोधकांच्याही असणार आहे आणि सगळ्यात प्रामुख्याने तो उद्धव ठाकरेंच्याही असणार आहे. याचं कारण काय, तर याचं कारण जी मराठी मतं आहेत ती मराठी मतं ही दोन ठाकरेंमध्ये विभागण्याची शक्यता, भीती ही सर्वाधिक आहे. आणि मुंबईमधल्याच नव्हे तर राज्यभरातल्या अनेक जागांवर राज ठाकरेंचे उमेदवार जितकी मतं खातील तितका फायदा हा विरोधकांना होणार आहे. आता अर्थात uddhav thackeray विरोधक कोणाला समजतात आणि Raj thackeray विरोधक कोणाला समजतात हे आपल्याला समजून घ्यावं लागेल, तेही स्वतःच्या किंवा प्रत्येकाच्या आकलनानुसार. याचं कारण काय की मुंबईतल्या बहुतेक जागांवर जिथे भाजपचा उमेदवार आहे तिथे राज ठाकरेंनी उमेदवार दिलेला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला राज ठाकरेंचा रोड शो होतोय तर जे आपलं प्रशासन आहे, राज्य प्रशासन, त्यांनी राज ठाकरेंना वेगळी मोकळीक मिळावी, त्यांना रोड शो करता यावा म्हणून त्यांना शिवाजी पार्कची परवानगी दिलेली नाहीये की uddhav thackeray यांना शिवसेना प्रमुखांच्या स्मृतीस्थळाच्या किंवा स्मृती दिनाच्या दिवशी स्मृतीस्थळाच्या साक्षीने आपली सभा करता यावी म्हणून त्यांना परवानगी दिलेली नाहीये. हे देखील बघणं हे खूपच औत्सुक्याचं असणार आहे. Raj thackeray यांचा रोड शो हा नक्कीच क्राऊड पुलिंग करणारा आणि प्रचंड गर्दीचा होणार आहे, याच्यामध्ये काही शंका बाळगण्याचं कारण नाही. पण दुसऱ्या बाजूला uddhav thackeray यांना जर अवघ्या काही तासामध्ये शिवाजी पार्कवर आपली सभा करण्याची संधी मिळाली तर मात्र नरेंद्र मोदी आणि महाविकास आघाडी किंवा uddhav thackeray यांच्या सभांची तुलना होईल आणि त्या तुलनेमधून जे काही हाती लागेल त्याचा उपयोग हा वीस तारखेला मोदींचे भक्त, मोदींचे समर्थक आणि ठाकरेंचे पाठीराखे नेमका कसा काढून घेतात हे आपल्याला बघायचंय. पण या क्षणाला शिवाजी पार्क अर्थात छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण किंवा मैदान हे मनसेला मिळालेलं नाही, याचा फायदा हा Raj thackeray वेगळ्या पद्धतीत उचलणार का, उठवणार का आणि uddhav thackeray या गोष्टीचा फायदा महाविकास आघाडीला आणि स्वतःच्या मशाल घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मिळवणार का हे देखील बघणं तितकंच गमतीदार असणार आहे, तितकंच औत्सुक्याचं असणार आहे आणि तितकंच न्यूज मेकर्ससाठी पण ते खूपच महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला काय वाटतंय, शिवाजी पार्क भरण्याची क्षमता ही फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची होती, या माझ्या मताशी आपण सहमत आहात का? काल आपण मोदींची सभा पाहिली, राज ठाकरेंच्या इतरही सभा पाहिल्या, उद्धव ठाकरेंच्या सभा आपण पाहतो, पण शिवाजी पार्क हे फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाच शोभतं. दोन ठाकरे बंधू या मैदानासाठी भांडत होते किंवा मागणी करत होते, राज ठाकरेंना ती मिळालेली नाहीये किंवा त्यांनी त्यातून माघार घेतलेली आहे. याचा फायदा त्यांचा चुलत भाऊ असलेल्या uddhav thackeray यांना होणार आहे का? आपल्याला काय वाटतंय आपण आम्हाला कळवा. मित्र, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी आणि घडामोडी आपल्यापर्यंत थेट, अचूक आणि बिनधास्त पोहोचवण्यासाठी आपण आम्हाला पाठिंबा द्या, आपण आमच्या बरोबर राहा. आणि अजूनपर्यंत आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि आपण जर केलं असेल तर आपल्या मित्रांना आणि आप्तेष्टांनाही सांगायला विसरू नका. धन्यवाद.